काय सांगणार या ठिकाणी जळगाव सिव्हिल हॉस्पिटल मध्ये आज एम आर आय या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्याप्रसंगी आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा खासदार मोदय आमदार राजू मामा उपस्थित आहेत मला वाटतं जळगाव सिव्हिलमध्ये ज्या सुविधा पाहिजे आहेत त्या सगळ्या सुविधा मेडिकल कॉलेजच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे त्याच्यामध्ये एम आर आय मशीन असेल काही दिवसानंतर आता सी टी स्कॅन मशीन पंचवीस दिवसामध्ये दाखल होत आहे मिल्क बँक आहे रिप्लेसमेंट आहे स्टोनचं ऑपरेशन करायचं आहे या सगळ्या सुविधा मला तरी असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये ज्या आहेत त्या कुठेच नसतील अशा पद्धतीचं आमचं हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालेलं आहे हो गिरीश भाऊ तुम्ही दोघांनी जाऊन आतमध्ये मशीनचं जे केलेलं आहे आणि पाहणी पण केली आता महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा पुन्हा ऑपरेशन होतील असं वाटतं गिरीश भाऊ पूर्वी या खात्याचे मंत्री होते आणि त्याच्यातले त्यांनी त्या मशिनीची माहिती घेतली की कोणत्या कंपनीचं आहे त्यामुळे असं काही करण्याची गरज राहिलेली नाहीये आहे ऑपरेशन करण्याची गरज नाही आपणे आप ते पेशंट आमच्याकडे येत आहे जिल्हा जिल्हावासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे की आपल्याकडे एम आर आय सेंटर हे सुरू झालेलं आहे आणि अतिशय सीमेन्स कंपनीचं अद्ययावत असं मशीन अगदी भारी मशीन हे आपल्याकडे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आहे त्याचबरोबर गुलाबहून सांगितल्याप्रमाणे आता लगेच आपण या महिनाभरामध्ये नवीन सी टी स्कॅन तेही मशीन या ठिकाणी लावतो आहे आणि मला असं वाटतं की फक्त ऑर्गन ट्रान्सफर हा जर विषय सोडला तर सगळ्या शस्त्रक्रिया ऑपरेशन आपल्याकडे त्या ठिकाणी होत आहेत अतिशय अद्ययावत अशी मशिनरी इमारती या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर नवीन मतलब मेडिकल कॉलेज त्याची इमारत दा आता सज्ज झालेली आहे यावर्षी गेल्या वर्षीपासून दोन वर्षापासून आपली एम बी बी एसची पहिली टीम बाहेर आली आता इथे पी जी सुरू झालेलं आहे इथे होमिओपॅथी आयुर्वेदिक आता सगळे सेक्शन जे आहेत वेगवेगळे विभाग ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत त्यांच्या पहिल्या टीम पाच पाच चार चार वर्षांतर त्या बाहेर पडलेल्या आहेत मेडिकल हब देशामध्ये कुठेही नाही ते आपण आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे ही आनंदाची बाब आहे आणि मला असं वाटतं की अतिशय सुसज्ज अद्ययावत अशी इमारत तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट हे लवकरच वर्षभरामध्ये आता नवीन मेडिकल कॉलेजमध्ये येतील आणि असं सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आपलं यावर्षी पुढच्या वर्षी सुरू होईल